मंडळी, तुम्ही बिहारच्या जीवनराम मांझी यांची कहाणी ऐकलीच असेल. त्यांनी आपल्या पत्नीच्या प्रेमासाठी एक मोठा डोंगर फोडून मार्ग तयार केला. अशीच एक कहाणी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, जी आहे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील शिराळ गावातील. येथेही एक मांझी असा आहे. फरक फक्त एवढाच आहे की त्याने पत्नीसाठी नव्हे तर पत्नीच्या सोबतीने स्वतःच्या शेतात तेरा वर्ष प्रयत्न करून पंचावन्न फूट खोल विहीर खोदली आहे. होय, पत्नीसोबत. माढा तालुक्यातील शिराळ गावातील निवृत्ती शिंदे आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मी यांची ही कहाणी आहे. तेरा वर्षापूर्वी त्यांनी आपल्या कमी असलेल्या जमिनीत विहीर खोदण्याचा निर्णय घेतला होता. शेत तर होते, पण पाण्याची कमतरता होती. शेजारील शेतकरी संतोष पाटील त्यांना पाणी पुरवत होते, परंतु हे किती दिवस चालणार? अखेर गोरख आणि लक्ष्मी या दाम्पत्यांनी आपल्या शेतात विहीर खोदण्याचा निर्णय घेतला आणि जवळपास चाळीस फूट विहीर खोदल्यानंतर त्यांना या विहिरीस पाणी लागले. तर ही अशी आगळीवेगळी कथा पाहूयात काय सांगत आहेत हे दाम्पत्य.
आता पावसावर चार पायऱ्या सुद्धा होत नव्हती. पाऊस उगाला करपून जायची. मग कुठं कुठं लुगा येत होता ते चार पायऱ्या ज्वारी व्हायची. मग कसं खायचं एवढ्यात काय पेरल्याला बी निघत नव्हतं. मग आम्ही असं येला म्हटलं आपण हेर खाणू म्हणलं काय किती वर्ष लागावा पण हेरच खातायची. पाणी कोण देत नसताना काय म्हणलं परत कोण सारखं द्यायला लागलंय. मग म्हणलं नादच केला हिरेचा, म्हणलं हिरच खातायचे आता काय असं ते. असं करीत करीत तेरा वर्ष लागली. नाही नाही हे बदले खांदायचे बदले
होय म्हणलं खांदूच खांदूच म्हणलं, पाणीच काढायचं म्हणलं. हो, पाणी काढल्याशिवाय राहायचंच नाही, काय व्हायचं ते होऊ द्या म्हणलं, पण आपण पाणीच काढू. हं.
हे
जेव्हा पाणी लागलं ना तेव्हा मग आम्हाला जरा समाधान वाटलं. तर वाटत हो, पाणी नव्हतं कुठं सुद्धा, कोरडं होतं समजायचं, कुठनं पाणी लागायचं.
हेर म्हणजे हे आता ज्वारीत पुरत नव्हती. मग परत काय केलं, दोन तीन परत नेरीनं जरा निबाराला गेली. पाऊस लय झाला, पाऊस लय झाला मग दोखाई बा गाडी बैल फुकटच आणली. मग दो चार खळे भेटले होते, त्यात दोन पोती ज्वारी झाली ह्या हिरीतलं उपासल्यावर. मग कुठलं पाणी येत आहे, पाण्याचं पावसाचं पाण्याचं कुठलं येत आहे परत. मग ती रात लागला चांगला, म्हणलं आता हिरीत खाणायचं चांगलं. दहा सोळा बसायचं हिरीत, दहा पंधरा रोजचं म्हणजे कसं दोन महिन्याला दोन महिन्या उतरायचं हिरीत संध्याकाळी सकाळच्या पारी ही भाकरी करून द्यायची. दोन चार शेरडं असायची, मग हे तर दोन गुरं असायची बारके घ्यायचो, ते मोठी झाल्यावर विकायचो.
ही दगड फोडून यायचं, मी तर स्वयंपाक करायची.
मग असं करीत करीत मग पैसे पाच हजाराला पैसे तवा असायची. बघा असं करीत करीत म्हटलं हे आजच करायचा. माणसं बघा यायची, हसायची, आईला काय हे हे खातंय म्हणायची, काय येडाय झालं.
हे आम्हाला माझी कशाची हिर खानते ती, ह्यांना पाणी लागत नसतं.
शिजवलं.
हो,
हा.
मग हसायची. परत काय केलंय, हिरीचं पाणी लावल्यावर डावलोट घातली. एक जणांना दहा हजारात सामान दिलं. मग ते हिरी डावलत घातली आपल्या चपात्या भात.
म्हणजे हौसाने आम्ही दोघांनी हिर खांदली म्हणून आम्हाला बाजार करून दिला, मग आम्ही धावलोड घातली.
मग ती म्हणला तुला सामान देतो.
लय लोक आलते जेवायला हिरीवर.
मग ते आम्हाला आयर आल्यावर ती फेटलं हिरीनं, हिरीचं पैसेच फेटलं त्या सामान आणल्या दुकानदाराच.
हो, <laughs> हे का ह्यानी माल वडायचो दाव्यानी, मी खालनं भरून द्यायची आणि ती हे तर वडायचं आणि आकड्यानी पाठी घ्यायचं.
थांब बोट करतो.
मी खालनं भरून लागल म्हणून असं हित न एवढं आत भोगदा पाडला होता, मी पाठी भरून द्यायची आणि आत जाऊन बसायची.
हा आकडा केलता. बघदा म्हणजे सुरा घेऊन आडवा
म्हणजे वरनं दगड पडला तर अंगावर पडून लागून म्हणून.
बरं लागल.
हं,
काय केलं, बगदा पारद खांदीत खांदीत चुरा घेऊन हातानं निघताय व्हायची.
ते काय पडलं होतं हात?
गट म्हणजे काय फोड येत होत पार धरून गणगुटे हाणायचो गठानं.
दुष्काळ पडलेला, खायची पंचायत आणि पैसे कुठनं द्यायचं? आपलं काय असेल ते आपलं हळूहळू आपल्या दारात कुणी पैसे दे मागायला येऊन, आपलं होईल तसं होईल.
कुणाचं पैसे खाल्लं नाही, मागितलं नाही कुणाला.
कवा पाणी देव आपल्याला, कवा पर्सन होईल तेव्हा होईल, आपलं कष्ट बघून.
या झालं पैसे काढून कुणाचं मग याच बी फटायचा घेऊन.
लय तेव्हा परिस्थिती होती व. तेरा वर्ष झाली, तेरा वर्ष झाली, आता पूर्ण झाली, तेरा वर्ष झाली पूर्ण.
हेर खात आहे तेरा तेरा वर्ष
हा, वर्षातनं दोन महिने खांदायचो आणि खायचं फक्त हाबरेट आणि चटणी, इसर सुद्धा नव्हता खायचं.
मग हा.
ह्याचा पाणी लागल्याची मदत केली नाही.
हा, झोपाचेच नव्हते, कवा जायचं कवा जायचं कवा जायचं.
मी पाठात यायचो आणि दगड फोडून ठेवायचो, ही यायची परत भाकरी घेऊन पोरं घेऊन तीन.
हा,
आणि मग मी काय करायचो, बारीक बारीक बुवा करायचो. असे पाठीचं शिका असायचं हो त्या ताराचं.
आपण शिक नाही का टोपल्या ठोयाला करत तसं शिका पाट्यांचं व्हायचं.
मग दहा दहा किलोनं वाढायचो. आणि ह्या हे तर
मी द्वारावरनं खाली उतरायची, गावातली पोरं बारकी यायची, भ्या वाटायचं पडायचं म्हणून मी द्वारावरनं खाली उतरली. द्वारावर कसं उतरायचं बघा, द्वारावरनं अशी धरून खाली उतरायची.
हे तर दोन दोन बैलगाड्या हे तर काढल्या, ही दोन मी उपच्यावर टाकायचो आणि हे जायची भाकरी कराय चांदण्याचं. आता केळी केल्या, मका केलती, आता केळी केल्या बघा.
पहिल्यांदा पाणी पहिल्यांदा नव्हतं, ह्यांनी पाणी दिलं, त्या पाण्यावर परत आम्हाला पाणी लागल्यावर आम्ही मका केली आणि मका केल्यावर परत ऊस केला आणि ऊस केल्यावर नंतर केळी लावली.
आता चांगलं वाटतंय, बागायत झालं, हिरवं झालं.